Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी रमेश मल्लप्पा कोळी, राहणार जुना विडी घरकुल. संभाजी आज संभाजीच्या पाठीमागं संगमनगर येथे एक घटना घडलेली आहे. घटनाला हा ब्लेड घेऊन मारामारी केलेला आहेत. जर जे गंभीर जखमी झालेले आरोपी ते माझा मावस भाऊ साहेबांना शिवलिंगप्पा कोळी ह्याच्यावर ब्लेडनं हल्ला करण्यात आलेला आहे. जे हल्ला केलेला आरोपी आहे त्याचं नाव सोहेल समीर बागवान हे असं त्याचं त्या आरोपीचं नाव सांगण्यात आलेलं आहे. मग त्यावेळेस ते दारू पिऊन येता जाता लोकांना दहशतवादी करणे, दमदाटी करणे, पैसे मागणे, दारू पाज मारणे. जरी त्याला कोणी दारू प्यायला नाकारत असेल की डायरेक्ट त्याला एक इजा मारणारे वस्तू, ब्लेड म्हणा, चाकू म्हणा, हे ठेवून घेऊन लोकांना मारहाण करत फिरतो. आज त्याच्यावर दाखल केलेला आहे MIDC police station येथे त्याची कारवाई चालू आहे. पर त्याला कडकात कडक कारवाई व्हायला पाहिजे हे आमची इच्छा आहे, म्हणून आज आम्ही मीडियासमोर बोलत आहे.
नेमकं कशाबद्दल झालं हे भांडण?
नेमकं काही नाही, जात होता जातानाच की ते बाबा मला दारू पाज म्हणून धमदाटी दिल्यामुळे त्याने नाही म्हटलं. नाही म्हटल्यामुळे डायरेक्ट तू मेरे कैसा का नाही पिला तर म्हणून डायरेक्ट ते ब्लेड काढून डायरेक्ट मारून फरार झाले. आज त्याला इजा पोचल्या म्हणजे स्वतःच मारून घेतं आणि रोजचं स्वतः एकदा तरी एकदा फाडून घेतं स्वतःच्या हाताला स्वतःने.
जे ब्लेडनं वार केले ते व्यक्ती कुठं राहतात?
ते संगमनगरातच राहते.
दोन्ही तिथंच राहतात?
हो, नाही, एक भारतनगरला राहते, एक संगमनगरला राहते.
बरं. नेमकं घटना कुठं झाली आहे?
संगमनगरमध्ये. हां, संगमनगरमध्ये.
मग तुमची काय आता अपेक्षा काय पोलीस?
काय नाही, आम्ही पोलीस डिपार्टमेंटला एकच अपेक्षा आहे की त्याला चांगले चांगले कडक कारवाई होऊन ते सतत म्हणजे असं होऊ नये की आज एकामुळं लोकांना त्रास होणं की कोणाला जीवाला इजा होणं आणि त्याला परमनंट म्हणजे काहीतरी काही त्याचा बंदोबस्त कारवाई करून त्यांनी बाहेर न यावं, म्हणजे लोकांना त्रास न व्हावं असं आमची इच्छा आहे.
तुझ्या अगोदर का अनेक असं भांडण?
हो, हिच्या अगोदर पण 2-3 घटना झालेल्या आहेत. ते जीव मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर कारवाई केले, परत त्यांनी येते, परत तेच करते म्हणल्यावर आज आम्हाला घराच्या बाहेर यायचं का नाही आम्हाला आज भीती आहे. घरी कसं तिथं करून खाणारे गरीब लोक आहेत, ते येणार, करणार, खाणार, झोपणार. त्यांच्यावर जर असं होत असेल तर ते लोक जगणार कसं, हे आमचा प्रश्न.
आता हे जे व्यक्ती जे ॲडमिट आहे त्यांचं नाव काय?
हां हां साहेबांना शिवलिंगप्पा कोळी.
काय व्यवसाय त्यांचा?
हो सर, मार्केट यार्डामध्ये हमाली करतात ते.
मग त्यांना काय व्यसन वगैरे आहे का?
व्यसन वगैरे काही नाही, तंबाखू एखाद्या वेळेस खाते म्हणून सांगतात. बघू आता काय होते काय नाही. आता इन्क्वायरी जर करायला लागले साहेब लोक.
केलं ना?
हा साहेब, हा FIR केलं आहे MIDC police station. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.